हरिओम. अनुभव कथन स्नेहल वि विरा ओरपे, ठाणे. त्या असं म्हणतायत, एक गोष्ट श्रद्धावान नीट जाणत असतात की आयुष्यात कुठलीही अडचण आली तरी अंती जे काही घडेल ते आपल्या स्वइच्छ हिताचेच असेल. प्रस्तुत अनुभवातील श्रद्धावान स्त्री देखील आपल्या मुलांच्या बाबतीत हेच सत्य अधोरेखित करत आहे. ह्या श्रद्धावान स्त्रीचा व तिच्या कुटुंबियांचा त्यांच्या सद्गुरूंवर, बापूंवर अढळ विश्वास असतो. हा विश्वास कसा सा सार्थ ठरतो? अगाध शक्ती अघटित लीला तव सद्गुरुराया. हरिओम. त्या असं म्हणतायत, सद्गुरू पाठीशी असताना आपल्या श्रद्धाना श्रद्धावानांवर येणारे संकट निवारण करण्याची योजना त्या सद्गुरुत्वाने खूप आधीच आखून ठेवली असते व त्याच्या संकटात तो श्रद्धावानांना लीलया बाहेर काढते. ह्यांचा मला आलेला अनुभव मी आज सांगणार आहे. माझा मुलगा निखिल सिंह मकर निखिल सिंह मकरंदसिंह उर्फे यांचा अनुभव आहे. ठाणे घंटाळी पश्चिम येथे एका केंद्रातर्फे आम्ही बारा आठवड्यांची जपानी भाषेचे बेसिक कोर्स घेतला घेण्यात आला होता. त्यावेळी निखिलने दहावीची परीक्षा दिली होती. दहावीची परीक्षा झाल्यामुळे तो रिकामाच होता, म्हणून त्याने त्या कोर्समध्ये स्वतःच्या नावाची नोंदणी केली. बारा बारा आठवड्यांचा कोर्स संपला व निखिलला त्या भाषेची एवढी गोडी गोडी लागली की तो त्यानंतर ऑनलाईन कोर्समार्फत जपानी भाषा शिकू लागला. त्याच्यानंतर त्यांची बारावी झाली आणि त्याने विज्ञान शाखेतील एस आय एस कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. त्या कॉलेजला जात अस जातात कॉलेजला जात असताना महाविद्यालयातील अतिरिक्त अभ्यासक्रमामध्ये जपानी भाषा शिकवली जात होती. निखिलने जपानी भाषा निवडली आणि तो ती भाषा पुढे शिकू लागला. विद्यार्थी विनिमय कार्यक्रमात अंतर्गत जपानला जाण्याची त्यांची निवड झाली. दोन आठवड्यांसाठी त्यांना जपानला जायचं होतं, म्हणून आम्ही सुचितदादांची परवानगी घ्यायला क्लिनिकमध्ये गेलो. दादा म्हणाले, ठीक आहे, तो जपानला जाऊ शकतो, काहीच हरकत नाही. त्यानंतर काही दिवसांनी त्याला जपानला जाण्यासाठी विजा फॉर्म आला. विजाचा फॉर्म भर <clears throat> फॉर्ममध्ये मेडिकल संदर्भात एक फॉर्म होता. तो फॉर्म घेऊन आम्ही दादांकडे गेलो. तेव्हा डॉक्टर लीन लीनम विरा वडेलकरांनी आम्हाला सांगितले, आपण दादांनी विचारूया, दादा जे डॉक्टर लिहून देतील त्यांच्याकडे तुम्ही जा. दादा सांग सांगितलं तसं आपण मेडिकल करून घेऊ. आम्ही दादांच्या केबिनमध्ये गेल्यावर दादा म्हणाले, आण, कुठे जातोयस, मीच करून देतो मेडिकल. असे म्हणून दादांनी मेडिकलचा फॉर्म घेतला आणि भरून दिला. पण नंतर जेव्हा त्याने ब्लड प्रेशर घेतलं तेव्हा त्यांनी ब्लड प्रेशर थोडं जास्त आलं, एकशे तीस आणि नव्वद. आम्हाला वाटलं की एकटाच पहिल्यांदाच देशाबाहेर जातोय म्हणून हुरहुर लागल्यामुळे त्याचं ब्लड प्रेशर वाढलं असावं. त्याचं वयही फक्त एकोणीस वर्ष होतं. पण बापूंना पुढच्या संकटा सगळ्या संकटांची कल्पना होतीच. सुचितदादा मला म्हणाले, तू ताबडतोब इथून ठाण्याच्या ज्युपिटर हॉस्पिटलमधले डॉक्टर <clears throat> Surase जे कार्डिओलॉजिस्ट आहेत त्यांच्याकडे जायचं आणि निखिलची तपासणी करून घे. तू अपॉइंटमेंट घेण्यासाठी सुद्धा वेळ घालवू नकोस. मी डॉक्टर पौरस यांना सांगतो आणि तुझी अपॉइंटमेंट घे अपॉइंटमेंट घेतली. दादांच्या क्लिनिकमधून निघून निघून तिथूनच तडक रिक्षा करून मी निखिलसोबत थेट ठाण्याच्या ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये गेले. त्यात डॉक्टरांनी अपॉइंटमेंट माहिती दि अपॉइंटमेंट महिना दीड महिने मिळत नाही, पण पोरस यांचे फोन आल्याने आपल्याला आम्हाला लगेचच डॉक्टरांच्या केबिनमध्ये पाठवण्यात आलं. तिथे निखिलच्या E C G, चे चेस्ट एक्स एक्सरे वगैरे चेस्ट टेस्ट केल्या. त्याचा रिपोर्ट नॉर्मल आला. पण दादांनी इतक्या तातडीने तपासणीसाठी पाठवलं म्हणजे नक्की काहीतरी मोठा प्रॉब्लेम असू शकतो हे जाणून डॉक्टरांनी निखिलच्या हृदयाची टू डी इको टेस्टसुद्धा केली. टू डी इकोचा रिपोर्ट आल्यावर त्यांच्या हृदयाची स्थिती पाहून डॉक्टरांनी एकदम घाबरून गेले व एल व्ही एफ जे नॉर्मल माणसाचे पंच्याहत्तर ते पंचावन्न ते सत्तर टक्के असतं ते निखिलचे पस्तीस ते चाळीस टक्के इतके कमी झाले होते. आपल्याला हा मेडिकल टर्म्स वगैरे काही कळत नाही, पण एवढं मला नक्की कळलं की हृदयाची पंपिंग क्षमता सामान्य माणसाची पंचावन्न ते सत्तर टक्क्यांच्या दरम्यान असते, ती निखिलची फक्त पस्तीस ते चाळीस टक्क्यांच्या दरम्यान खाली होती. परंतु निखिलला कुठल्याही प्रकारचा त्रास मात्र होत नव्हता. डॉक्टर सुरा सुरासेने आम्हाला दोघांनाही परत केबिनमध्ये बोलवलं आणि त्यांनी सांगितलं, निखिलचा फॉर्म हा सिंड्रोम नावाचा खूप दुर्मिळ आजार आहे. साधारण वीस ते पंचवीस हजारातून एखाद्या हा आजार होतो. त्याला कनेक्टिव्हिटी टिश्यू डिस्ट्रॉर्ड असेही म्हणतात. ह्या आजारामुळे निखिलच्या हृदयावर परिणाम होऊन हृदयाच्या क्षमता खूप कमी झाली आहे. डॉक्टरांनी मला विचारलं, लहानपणी निखिल आजारी असायचा का? तेव्हा मी त्याला सांगित त्यांना सांगितलं की हो, तो आजारी असायचा आणि ताप आला की त्याला आम्ही एक औषध द्यायचो. तो औषधाने त्याचा ताप पटकन उतरायचा. त्या औषधांचं नाव ऐकून डॉक्टर म्हणाले, औषधांचा सुद्धा परिणाम त्यांच्या हृदयावरती झालेला आहे. मी डॉक्टरांना विचारलं, आता पुढे काय? तर त्यांनी मला सांगितलं, ह्याला खूप बंधनं पाळावी लागणार आहेत. सर्वात मोठं बंधन म्हणजे त्याने पाणी कमी प्यायचं, कारण निखिलच्या हृदयाच्या आणि फुफ्फुसाभोवती पाणी जमा झालेलं आहे. त्यामुळे त्याने दिवसभरात जास्तीत जास्त एक लिटर पाणी प्यायलं. दुसरं म्हणजे त्याने मीठ खूप कमी खायचं. तिसरं म्हणजे त्याने थकायला होईल अशी कुठलीही क्रिया करायची नाही. उदाहरणार्थ त्याला जिने चढावे लागले तर त्याने दोनच जिने चढायचे, थांबायचं, मग पुढे दोन जिने चढायचे, असे टप्प्याटप्प्याने जिने चढावे आणि वजन अजिबात उचलायचं नाही. कारण झालेल्या आजारामुळे कुठलीही टिश्यू त्याने वजन उचलल्याने फाटू शकतात. मग डॉक्टरांनी एक गोळी लिहून दिली आणि वर सांगितलं व निर्देशन पाळण्यास सांगितलं. तसंच सुचितदादांनी कल्पना देण्यासाठी त्यांनी माझ्याकडे एक मोठं पत्र लिहून दिलं. शिवाय निखिलला इंटर इंटरनेटवरून ह्या गोळ्यांची अधिकाधिक माहिती काढली काढण्यास सांगितले. घरी आल्यावर मी मकरंद यांना सर्व सांगितले. दुसऱ्या दिवशी आम्ही सगळे सुचितदादांना भेटायला गेलो. डॉक्टरांनी दिलेलं लेटर दादांनी वाचलं आणि दादा म्हणाले, आता ह्या पुढे डॉक्टर सुरांना जसे सांगतील तसं आपण करायला करायचे. मी दादांना विचारलं, पण त्याचा जपानला जायचं काय करू? दादा म्हणाले, तू माझं ऐकशील तर त्याला पाठवू नकोस. हे त्याच्यासाठी नाही तर तुझ्यासाठी आहे. कारण एक आई म्हणून तू इथे काळजी करत बसशील, निखिल पथ्य पाळतोय की नाही, निखिल गोळ्या खा वेळेवर घेतोय की नाही. त्याला आयुष्यभर पुढे भरपूर संधी मिळतील, त्यामुळे ही संधी नाही घेतली तरी चालेल. मग आम्ही घरी आलो. पुढच्या आठवड्यात मकरंद यांना काही कामानिमित्त हॅपी होमला गेले होते. तेव्हा अचानक त्यांनी बापून पूज्य बापूंशी भेट झाली. त्या बापू म्हणाले, काय रे मकरंद, कसा आहेस? तर मकरंद सिंह म्हणाले, बापू मजेत आहे. बापू म्हणाले, मजेत राहायचं. तुझ्या मुलाबद्दल मला दादांनी सगळं सांगितलं, पण काही काळजी करायची नाही, सगळं व्यवस्थित होणार. बापूंचा हा शब्द आपल्यासाठी खूप दिलासा देऊन जातो. निखिल औषधं पत्तेपाणी सगळं नीट होत सुरू होतं. दोन महिन्यानंतर निखिल मला म्हणाला, आई मी जेव्हा जिना चढतो तेव्हा मला खूप दम लाग लागतोय गं. मी म्हणाले, आपण परत दादांकडे जाऊया. मी त्याला दादांकडे घेऊन गेले. दादांनी परत डॉक्टर सुरासाने दाखवून घ्यायला सांगितले. डॉक्टर सुरासाने परत त्यांचा टू डी इको वगैरे सर्व टेस्ट केला. त्यांचे रिपोर्ट्स पाहून ते हसत हसत बाहेर आले व आणि म्हणाले, खूप मोठी गोष्ट घडली आहे. त्याच्या हृदयाची स्थिती दोन महिन्यातच पस्तीस टक्क्यावरून पन्नास टक्के झाली आहे. पुढे निखिलचे औषधं पाणी व्यवस्थित वेळेवर चालू होते. वर्षातून एकदा त्याचा फॉलोअप असायचा. पाच सहा महिन्यानंतर एकदा सुचितदादांचा मकरंद सिंहांचा निरोप आला होता. मकरंद सिंहांनी क्लिनिकमध्ये बोलावून घेतले. दादा म्हणाले, एक आई म्हणून स्नेहल वीरा आपलं सगळं कर्तव्य पार पाडतायत आहेत. तर बाळा तू त्या घे बाळा तू त्याला घेऊन एकदा परत डॉक्टर सुरासांकडे जा. तुमच्या डोक्यात ज्याच्या त्याच्या आयुष्याबद्दल काही प्रश्न असतील ते सगळं लिहून काढा आणि त्या डॉक्टर सुरासांना उत्तरं विचारा. त्यानुसार मकरंद सिंह आणि निखिल सिंह दोघेही डॉक्टर सुरासांकडे गेले व सुरासांनी त्यांच्या सगळ्या शंकांचं निरसन केलं. असेच दिवस चालले होते. निखिलची तब्येत सुधार सुधारत असल्याचे आम्हाला जाणवत होतं. जूनमध्ये निखिलचा फॉलोअप असतो.
दोन हजार सतरा साली फॉलोअप झाल्यावर डॉक्टर सुरासने मला म्हणाले, अंबज्ञ नाथ सविद, आज निखिलच्या हृदयाची स्थिती पूर्णपणे सामान्य झाली आहे आणि मेडिकल टर्म्समध्ये ही खूप कठीण गोष्ट आहे, कारण ह्या रोगासाठी सर्जरी एकचमेव मार्ग आहे. सर्जरी केली नाही तर आपल्या त्या रुग्णाचं काहीही हमी देऊ शकत नाही. दुसरं म्हणजे निखिलच्या आजाराबद्दल तुम्हाला कळलं हे सर्वात महत्त्वाचं आहे, नाहीतर तुम्हाला हे कळण्यात आलंच नसतं. निखिलचा हा तसा कुठलाही प्रकारचा त्रास होत नव्हता, पण तरीही सगळं घडून आलं आणि त्याच्या रोगांचं निदान झालं. त्यानंतर आम्ही दादांकडे जाऊन सर्व सांगितल्याप्रमाणे दादांनी अतिशय आनंद झाला. दादांनी उठून निखिलच्या पाठीवर हात फिरवला आणि म्हणाले, बाळा, आज खूप मोठ्या संकटातून तू बाहेर पडला आहेस. नंतर एकदा मकरंदसिंह अशीच बापूंची भेट झाल्यावर ते बापूंना म्हणाले, आज निखिल पूर्णपणे संकटातून बाहेर पडला. बापू मकरंदसिंहांच्या पाठीवर हात फिरवून म्हणाले, अरे मी तुला सांगितलं होतं ना, काही काळजी करायची नाही, पण पण हा खूप दुर्मिळ योग आहे आणि कमीत कमी लोक जे बरे होतात त्याच्यातील एक तुझा मुलगा आहे, काही काळजी करायची नाही. निखिल म्हणतो, मला बापूंच्या कृपेमुळे जपानी भाषा पण शिकायला मिळाली आणि हा ही जपानी भाषेच्या त्या पुढच्या करी करिअरसाठी कामी आली. त्यालाही मोठा अनुभव असा आहे की जपानी भाषा शिकल्यानंतर जपान जाण्याची निमित्ताने हा जो सारा पुढील घटनाक्रम घडला त्यामध्ये त्याला त्याचं जीवन तर परत मिळालं, पण दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांचं त्याचं एज्युकेशन पूर्ण झाल्या झाल्या त्याला दोन हजार एकोणीस साली त्याला पूर्ण पुण्याच्या एका जपानी कंपनीमध्ये नोकरीही लागली. पण त्या त्यानंतर सात आठ महिन्यानंतर कोरोना काळ सुरू झाला आणि दोन हजार वीसमध्ये कंपनीला सगळ्या डेस्कवरती बसवलं. निखिलचा मला फोन आला, आई आम्हाला सगळ्यांना डेस्कवर बसवला आणि आमचे पगारही अर्ध्यापेक्षाही खाली केले. मी त्याला म्हण धीर देत म्हणाले, ठीक आहे ना, बापू आहेत, मग हे सगळं व्यवस्थित करते, तू टेन्शन घेऊ नकोस. आणि दुसऱ्या दिवशी निखिलचा फोन आला, आई मला ॲमेझॉनमधून कॉल आला आहे, मी त्यांचं माझं प्रोफाईल शॉर्टलिस्ट केलं आहे आणि अकाउंट स्पेशलिस्ट जपानी भाषेसाठी माझं सिलेक्शन झालं आहे. केवढी मोठी कृपा बघा त्या सद्गुरुत्वाची. जिथे पॅन्डेमिकच्या लोकांना पॅन्डेमिकमध्ये लोकांच्या नोकऱ्या जात होत्या तिथे निखिलचा एक मोठ्या कंपनीतून कॉल आला आणि आज निखिल त्यामध्येच कंपनीमध्ये चांगल्या मुद्द्यावर आहे. आणि आज हा अनुभव सांगताना तो सव्वीस वर्षाचा आहे. फक्त दरवर्षी त्याला फॉलोअप सोड फॉलोअप सोडला तर बाकी बापू कृपेने त्याला कुठलाही प्रकारचा अजिबात काही त्रास नाही. हरिओम श्रीराम अंबज्ञ नाथ सविद नाथ सविद नाथ सविद.